हायवा टिप्परच्या धडकेत एका महिलेचा मृत्यू, सोलापुरातील घटना. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळच्या सुमारास हायवा टिप्परच्या धडकेत एका एकावन्न वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची घटना एन टी पी सी फताटेवाडीजवळ घडली. यालाव्वा तुकाराम कांबळे, वयवर्ष एकावन्न, राहणार आहेरवाडी, तालुका दक्षिण सोलापूर असं मयत झालेल्या महिलेचं नाव आहे. पाच वाजण्याच्या सुमारास होटगी ते आहेरवाडी असे दुचाकीवर वाहनावर पाठीमागे बसून जात असताना एन टी पी सी फताटेवाडीजवळ हायवा टिप्पर गाडी क्रमांक एम एच तेवीस ए you zero सहा चोपन्न या गाडीने समोरून येणाऱ्या दुचाकीस दु- जोरदार धडक दिली. या अपघातात जखमी झालेल्या महिलेला उपचारासाठी A S I R D Nimbale, नेमणूक वळसंग पोलीस ठाणे यांनी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. सदर घटनेची नोंद सिव्हिल चौकी या ठिकाणी झाली आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.